6 वर्षापूर्वी नगर जिल्ह्यातील सैराट झालेल्या अल्पवयीन प्रेमी युगुलास अखेर पोलिसांनी पकडले. नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील कासारा दुमाला येथून 6 वर्षांपूर्वी पळून गेलेल्या अल्पवयीन मुलीला शोधण्यात पोलीस अधीक्षक कार्यालयातील अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील पथकास अखेर मोठे यश आलंय. अल्पवयीन मुलगी आणि तिला पळून नेणाऱ्या आरोपीला पुणे जिल्ह्यातील चाकण येथे पकडण्यात आलंय. आरोपी अतुल जाधव याला पुढील कारवाईसाठी संगमनेर शहर पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आलंय. 19 जुलै 2019 रोजी कसारा दुमाला येथील अल्पवयीन मुलीला अज्ञात आरोपीनं फूस लावून पळून नेलं होतं. याबाबत संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. याचा तपास न लागल्याने हे प्रकरण कलम 370 हे वाढीव कलम लावून तपासकामी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष यांच्याकडे वर्ग करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब शिंदे हे करत होते. दरम्यान तपास करताना पोलीस निरीक्षक राजेंद्र इंगळे आणि शाखेचे अधिकारी अंमलदार यांनी वेगवेगळ्या मार्गे आणि गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढत शोध घेतला असता गुन्ह्यातील अल्पवयीन मुलगी हिला आरोपी अतुल जाधव हा चाकण येथे घेऊन राहत आहे अशी माहिती मिळाल्याने पोलिसांनी तेथे जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीनं आरोपीचा आणि अल्पवयीन अपहरित मुलीचा शोध घेतला असता ती मुलगी आणि आरोपी अतुल जाधव हे तेथे आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेत संगमनेर शहर पोलीस स्टेशनला हजर करण्यात आलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक गणेश उगले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र इंगळे, उपनिरीक्षक बाळासाहेब शिंदे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today 24.